नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे आप शेतकरी आणि जे मित्र आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा विषय आहे बघा की गेल्या दोन महिन्यामध्ये ज्या रा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्या अतिवृष्टीसाठी सरकारने अशी जाहीर मदत केलेली आहे. मग ती मदत कोणत्या प्रकारे आहे, त्याच्यासाठीचा जी आर काय आहे बघा. ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस याच्यामध्ये जे नुकसान भरपाई झालेली होती त्या नुकसान भरपाईचा जी आर आलेला आहे. मग तो जी आर काय आहे याच्याविषयी आजचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना जास्त निधी आहे, कोणत्या जिल्ह्याला कमी निधी आहे याच्याविषयी आता बघा जी आर काय सांगतोय. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यासाठी सरकारने भरीव अशी मदत जाहीर केलेली आहे. मग ती मदत कोणत्या जिल्ह्यावाईज किती आहे याच्यासाठी शासन निर्णय दिलेला आहे. शासन निर्णय चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासायचे अभ्यासायचा आहे. मग काय आहे शासन निर्णय बघा. प्रस्तावना थोडक्यात समजून घेतली. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती आल्या तर सरकार आपल्याला पैसे देत असतं. मग त्या पैशांमध्ये जे काही आपलं नुकसान झालेलं आहे मग त्याच्यासाठी काही निकष असतील. राज्य आपत्ती प्रतिसाद म्हणजे एन डी आर एफ विरहित मदत देण्यात येण्याचे आपल्याला सरकारने जाहीर केलेलं आहे. आणि जे नुकसान भरपाई आहे ते दोनवरून तीन हेक्टरपर्यंत देण्यात येईल असं सरकारने जाहीर केलेलं आहे. पाऊस आणि गारपीट यांच्यामुळे शेताला भरपूर सारं नुकसान होतं. मग काय निर्णय आहे पहिला बघा. ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस याच्यामध्ये जो काही आपलं नुकसान झाले आहे त्याच्यामध्ये साधारणतः नव्याण्णव हजार सातशे चार लक्ष म्हणजे आता अंदाजे साडे नऊशे कोटी नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपये जाहीर केलेले आहे. मग याच्यामध्ये सरकारने काही अटी शर्ती दिलेल्या आहे. त्याच्यातले दोन नंबरमध्ये दिलेले आहे बघा. शासन निर्णयामध्ये जोडलेल्या पत्रासोबत अटी व शर्ती दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही दिलेले पैसे आहे याची जी काही लिस्ट आहे ती संकेतस्थळावर जाहीर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे काही लाभार्थ्यांची वाटपाची यादी पूर्ण झाल्यानंतर ती संकेतस्थळावर पाहिजे. त्याच्यानंतर इतर महत्त्वाच्या अटी आपल्याला सरकारने याच्यामध्ये दिलेल्या आहे. आणि हे जी मर्यादा सुरुवातीला दोन हेक्टरमध्ये होती, आता साधारणतः हेक्टर तीन हेक्टरपर्यंत ही मर्यादा दिलेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे कोणत्या जिल्ह्याला किती पैसे दिलेले आहे. साधारणपणे बघा, ज्या जिल्ह्यामध्ये जास्त नुकसान झालेले होते त्या जिल्ह्यांमध्ये जास्त भरपाई दिलेली आहे. म्हणजे नऊशे सत्त्याण्णव कोटी सरकार वाटत आहे. मग त्या वाटपामध्ये दिलेलं आहे बघा, कोणत्याही विद्यार्थ्यांना मदत देताना तो डबल होणार नाही असं पण जे काही काळजी घेण्याचे संकेत दिलेले आहे. मग आता आपल्याला बघायचं आहे की सरकारने याच्यामध्ये कोणते कोणते जिल्ह्यावाईज कसं वितरण केलेलं आहे. त्याच्यासाठी जी आरच्या शेवटच्या पेजवरती आपल्याला प्रत्येक जी काय जिल्हा आहे त्याच्यानुसार वाटप दिलेलं आहे. आता आपल्याला हा जी आर कुठं बघता येईल, W W dot Maharashtra dot G O V E G R किंवा महा ई जी आर असं जरी तुम्ही टाकलं तरी हा सविस्तर जी आर तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, नऊशे सत्त्याण्णव कोटीचं वाटप सरकारने पहिला जो जिल्हा दिलेला आहे तो जिल्हा जो आहे बघा त्याच्यामध्ये एक नंबर जो जिल्हा आहे रायगड जिल्हा, याच्यामध्ये साधारणतः चार लक्ष जेवढे पैसे वितरित केले आहे, एकशे सत्तेचाळीस शेतकरी आहे. रत्नागिरीमध्ये तीन लक्ष आहे, सिंधुदुर्गमध्ये पाच लक्ष असा जी आर, चंद्रपूरमध्ये नऊशे बत्तीस लक्ष एवढे पैसे आहे. त्याच्यामध्ये शेतकरी जे आहे सहा हजार एकशे बहात्तर आहे. त्याच्यानंतर बीड, लातूर, परभणी इकडे जास्त नुकसान झालेलं होतं, इथं जास्त निधी दिलेला आहे, साठ हजार तीनशे त्रेचाळीस लक्ष निधी हा बीडसाठी आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच औरंग औरंगाबादमध्ये साधारणपणे अडतीस हजार लक्ष एवढे पैसे दिलेले आहे. एकूण नव्याण्णव हजार सातशे चार लक्ष म्हणजे नऊशे सत्त्याण्णव कोटी. एकूण हेक्टर आहे त्र्याहत्तर हजार सात लाख एकतीस हजार आणि जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे ती एकूण शेतकऱ्यांची संख्या ही नऊ लाख पंच्याहत्तर हजार, म्हणजे एवढ्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. हे डी बी टी पोर्टलमार्फत मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपलं K Y C account details व्यवस्थित चेक करणे आणि याला आपण एलिजिबल आहे का नाही ते आपल्या कृषी अधिकारी माहिती मिळवणे. धन्यवाद.